हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. दुपारची वेळ आहे आणि किचनची थोडीफार कामं आवरलेली आहेत आणि इकडे दीपकसाठी बॅग आवरत आहे. म्हणजे दीपकला देण्यासाठी मी आज बालुशाही बनवली आणि कालच मी चिवडा चकली हे सगळं बनवलेलं होतं. म्हणजे कालपासूनची तयारी सुरू आहे आणि थोडंसं दुःख पण आहे. जसं बॅग मी भरत आहे तसं मला ना खूप रडू येत आहे आतमधनं, पण मुलांसमोर रडणं किंवा दुःखी होणं ठीक वाटलं नाही, कारण मला दुःखी बघून दीपक पण दुःखी होणार होता. म्हणून मी आपली आपली कामं आवरत आहे. मनात माझ्या काय काय चालेल यावेळेत मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही आहे, तशी माझी अवस्था झालेली आहे. तर इकडे बॅगमध्ये सगळं भरलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे कपडे आहेत, परत खाण्यापिण्याच्या वस्तू पण इकडच्या साईडला ठेवलेल्या आहे, कारण आता वेगळी बॅग देईन तर दीपक न्यायला नगं म्हणत आहे. फक्त एक जे डॉक्युमेंट्स वगैरे असतात ते बॅग असते सोबत अडकवलेली आणि हे जी बॅग आहे यामध्ये कपडे, खाण्यापिण्याच्या सगळ्या वस्तू ते ठेवलेल्या आहेत. आणि जास्त काही खायला बनवूही दिलं नव्हतं दीपकनं, थोडंफारच मी बनवले, चिवडा, बालुशाही, परत चकली वगैरे इतकंच बनवलेलं आहे. आणि आता आम्हाला नांदेडला जायचं नाही तरी मी दीपकला जेवण्यासाठी चपाती भाजी हे पण मला बनवायची होती, पण आता आम्ही जात आहोत नांदेडला. माझं जायचं मन नाही, कारण मी घरातच खूप दुःखी झालेली आहे आणि तिथं गेल्यानंतर परत दीपकसोबत जाईन मी, आणि जेव्हा दीपक जात असेल त्यावेळेस ना खरंच मला दुःख आवरणार नाही आहे, त्यामुळे मला जायचं मन नव्हतं. तरी पण दीपकही म्हणत आहे आणि दीपकचे पप्पाही म्हणत आहेत की सोबत चल तिथवर, म्हणजे घरात इतकं दुःखी बघून मला ते सोबत घेऊन जातात, पण तिथं गेल्यानंतर मला खूप दुःख होणार आहे. आणि यावेळी तुम्हाला बाहेरचा आवाज खूप जास्त येत असेल, कारण आता मी आलेले आहे माहेरी. सोनलचं लग्न आहे, तुम्हाला माहिती आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं होतं. तर तीन चार दिवस मी इकडंच आहे, त्यामुळे खूप आरडाओरडा मुलांचा, खूप गोंधळ आहे घरामध्ये, त्यामुळे थोडासा आवाज ते पण यामध्ये ॲड होत आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. तर इकडं बालुशाही, चिवडा, परत चकली आणि लोणचं दिलेलं आहे, चटणी दिलेली आहे, सगळं इकडं दीपकनं ठेवलेलं आहे. दिनेशला पण धोका आहे, दिनेशला पण म्हणजे जेव्हा मुलं एकत्र असतात ना त्यांचा अजिबात जमत नाही, पण जेव्हा दूर जातो ना त्यावेळी आपल्यापेक्षाही जास्त ते दुःखी होतात, कारण लहानपणापासून ते एकत्र असतात, त्यांची भांडणे, मस्ती आणि परत एक होणं, हसणं, बोलणं हे सगळं असतं. आणि जेव्हा असे एकदम दूर जातात ना, म्हणजे आता इतके दिवस दूर होता, फक्त फोनवर बोलणं, हसणं, मजाक मस्ती चालू होती, पण दीपक आलेला आहे दहा बारा दिवस झालं घराकडे आणि दोघं एकमेकांना सोडून राहत नाहीत. कुठेतरी बाहेर गेलं तर दोघं एकत्र जाणार, घरी एकत्र येणार, दोघांची मस्ती, हसी, मजाक सगळं चालू आहे. आज दीपक जात आहे, दिनेश पण खूपच दुःखी आणि नाराज आहे. आणि माझं तरी सांगूच नका, मी शब्दात सांगू शकत नाही माझ्या मनात यावेळेत काय चाललेलं आहे. इकडे दोघा भावांची चर्चा चालू आहे आणि आता थोड्या वेळात आम्ही जायला निघत आहोत. तर आम्ही घरातनं निघालेलो आहोत, म्हणजे रात्रीचे आठ वाजता आम्ही घरातनं निघालो, कारण दिनेश पप्पा लवकर आलेले नव्हते, म्हणत होते आपल्याला तिकडे मुक्कामा मुक्कामाला तरी जायचं आहे. आणि मॉर्निंगला नऊ वाजता ट्रेन आहे. तर हे म्हणत होते ना थोडंसं लेटच जाऊया, म्हणजे आपल्याला रात्री तर तिकडंच राहायचं आहे, म्हणून रात्री आठ वाजता आम्ही घरातनं निघालो आणि नांदेडला जाऊन पोहोचायला आम्हाला साडेनऊ वाजलेले होते रात्रीचे. मग आणि आम्ही जाईपर्यंत मामीनं सगळा स्वयंपाक करून ठेवलेला होता. जेवण वगैरे केलं आणि मी रेस्टच घेतलेलं होतं. मग मॉर्निंगला लवकर उठून आम्ही आंघोळ्या वगैरे केलं, नाश्ता झालेला आहे, चहा झालेला आहे आणि आता आम्ही रेल्वे स्टेशनला जायला निघालेलो आहोत. तर ऑटो घेतलेला आहे, म्हणजे मामाचा घरचाच ऑटो आहे. तर आम्ही सगळेजण आता ऑटोमध्ये जात आहोत. बॅग वगैरे सगळी घेतलेली आहे, सगळी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही जायला निघालेलो आहोत. आता टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे आठ वाजलेले आहेत, म्हणजे घरातून आम्ही साडेसात वाजताच निघालेलो. थोडंसं लांबवरच आहे हे रेल्वे स्टेशन. तर आम्ही जात आहोत. छान व्ह्यू येत आहे, म्हणजे वातावरणाचा एन्जॉय घेत जात आहोत. खूप गरमी आहे, सकाळ असो, दुपार असो किंवा संध्याकाळ असो, गरमी मात्र खूप अतिगरमी आहे आणि थोडंसं बाहेर निघालं ना खरंच छान वाटतं. तर निघालेलो आहोत आणि बघू शकता खूप ट्रॅफिक आहे इथं. म्हणजे आता जसं आम्ही रेल्वे स्टेशनपाशी आलेलो आहोत ना, खूप ट्रॅफिक आहे इकडे. बघू खूप खूप गर्दी आहे सगळ्यांच्या, ऑटो, कार, बाईक सगळेजण जाणारे येत आहेत, त्यामुळे खूपच गर्दी आणि ट्रॅफिक आहे रोडवरती. तर निवांत निवांत आम्ही कार इकडे पार्क केलेली आहे आणि आम्ही जात आहोत समोर. आणि जो अगोदरचा व्हिडिओ आला त्यामध्ये तुमचे असे कमेंट होते की ताई दीपक जात आहे, आम्हाला पण खूप दुःख होत आहे, असं वाटत आहे की दीपक आमच्याच घरी आलेला आहे आणि आता तो जात आहे, तर खरंच आम्हाला पण सुनं सुनं वाटत आहे. तर खरंच ताईंनो, तुम्ही माझ्या दुःखात दुःखी, माझ्या सुखात सुखी होता. तुमच्या अशा सुंदर सुंदर कमेंटसाठी अगदी हृदयापासून मी तुमची आभारी आहे. तर आम्ही गा कार पार्क केलेली आहे, बॅग वगैरे घेऊन जात आहोत आणि ट्रेन अगोदरच आलेली आहे आणि दहा ते पंधरा मिनिटामध्ये ट्रेन हलणार आहे. तर शीट नंबर वगैरे बघून ते बॅग वगैरे ठेवायचे आहे, म्हणून थोडंसं अगोदरच आम्ही निघालेलो आहोत. आणि बघू शकता मॉर्निंगलाच ऊन किती आहे, म्हणजे खरंच बघा खूप भयानक ऊन आहे आणि खूप गरमी होत आहे. खूप म्हणजे सकाळ असो संध्याकाळ असो <laughs> गरमीही खूप होत आहे. तर आलेलो होतो आम्ही रेल्वे स्टेशनमध्ये आणि ट्रेन पण थांबलेली आहे. आता सीट नंबर बघून ते बॅग वगैरे आम्ही ठेवून देतो आणि थोड्या वेळ दीपकला बोलत थांबतो, म्हणजे थोड्या वेळात दीपक जायला निघेल. खरंच दुःख वाटत आहे, पण जसं आता आम्ही येत होतो ना, मी थोडंसंही मी रडलेलं नाही ना, कसलं मी दुःख दाखवलेलं आहे, कारण दीपकला पण दीपकच्या पप्पाला पण आवडणार नाही आहे. म्हणत आहेत की दीपक चांगल्या कामाला जात आहे आणि तू रडत आहेस, दुःखी होत आहेस. आणि तुमची पण कमेंट आली की ताई दुःखी होऊ नको, दीपक चांगल्या कामाला जात आहे. तर हो, तरी पण बघा दीपक जात आहे त्यामुळे थोडंसं मला दुःख आहे. तर आता पंधरा ते वीस मिनटामध्ये ट्रेन हलणार आहे. तर अगोदर आम्ही बघत आहोत की कुठल्या सी म्हणजे सीट वगैरे बघून तिथे बॅग ठेवायची आहे. तर इथं फायनली भेटलेली आहे मला सीट. तर वरच्या साईडचं आहे दीपकची सीट आहे. तर सगळं बॅग वगैरे सगळं ठेवलेलं आहे तिथं. आणि थोडा वेळ आम्ही बाहेर थांबलेलो होतो बोलत, तर तितक्यात ट्रेन हललेली. तर दीपक इकडे घाई गडबडीनं वरती चढला ना, म्हणजे अगोदर वाटलं की एक दहा ते पंधरा मिनिट आहे टायमिंग, पण खूप लवकर म्हणजे टायमिंग एकदम करेक्ट असते. म्हणजे दीपक मला वाटलं की नऊ वाजता ट्रेन हलणार, पण नाही, पावणे नऊलाच ट्रेन हललेली होती. आणि दीपक इतक्या घाई गडबडीनं ट्रेनमध्ये चढला ना, म्हणजे आम्ही निवांत बोलत थांबलेलो होतो. तर दीपक ट्रेनमध्ये चढलेला आहे फायनली आणि आता हा जात आहे. त्यावेळेस ना खरंच मला खूप म्हणजे त्याच्यासमोर मी रडलेली नाही, पण तो गेल्यानंतर मात्र माझे अश्रू थांबत नव्हते आणि खूप मला असं वाटत होतं ना, ख मी शब्दात सांगू शकत नाही यावेळेत काय अवस्था झालेली आहे.
तर फायनली ट्रेन सुटलेली आहे आणि आता आम्ही पण घरी परत जात आहोत. म्हणजे आता परत आम्ही मामाच्या घरी गेलेलो नव्हतो, कारण चहा नाश्ता मॉर्निंगला झालेला होता आणि रात्री मी खूप घाईगडबडीत निघाले, कारण अगोदर यायचा प्लॅन नव्हता, त्यामुळे मी कुठलंच काही आवरलेलं नव्हतं. स्वयंपाकसुद्धा मी केलेले नव्हते. दिनेशला फक्त मी भात करून घ्यायला सांगितलं होतं आणि बाबा आणि दिनेश दोघंजण भातच जेवण करून झोपलेले होते रात्री आणि मॉर्निंगला फक्त नाश्ता वगैरे करून घेतले. म्हणजे घरात काही बनवलेलं नाही, इडली वगैरे आणून दिलेला होता बाबांना आणि दिनेश पण तेच खाल्लेलं आहे. तर म्हणून थोडंसं आम्ही लवकरच निघालेलो होतो, म्हणजे साडे दहा अकरा वाजेपर्यंत आम्ही घरी आलेलो होतो नांदेडहून. तर जात आहोत आणि बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे. हवा तरी अजिबा अजिबात नाही आहे आणि ऊन खूप भयानक आहे, तरी पण हिरवळ वातावरण बघून ना थोडंसं छान वाटतं. उन्हाळ्यामध्ये ना थोडीशी हवा म्हणजे ते खालशी झुळकी लागली ना, इतकं छान वाटतं ना, खरंच खूप छान वाटतं या गरमीमध्ये. तर जात आहोत या वातावरणाचा एन्जॉय घेत आणि इथे नदी आहे, बघू शकता नदीमध्ये पाणी खूप आहे आणि छान पण वाटत आहे. म्हणजे व्ह्यू खूप खूप छान येत होता. हे छान असं पाणी आणि सगळीकडे हिरवळ छान वाटत होतं. आणि घरी गेल्यानंतर तोच गोंधळ सुरू होणार आहे, कारण खूपच यावेळेस पसारा आहे, ते खूप सारं पडलेलं आहे. कारण काल मी जसं गेलेली होती ना, म्हणजे अचानक जेव्हा आपण जातो ना कुठलंच काही आवरत नाही आणि गेल्यानंतर खूप गोंधळ होतो आपला, तसंच आहे आता. आता मस्त आम्ही वातावरणाचा एन्जॉय घेत आलेलो होतो उदगीरला आणि आम्ही इथं थांबलेलो ज्यूस पिण्यासाठी. ज्यूस पिऊनच मग पुढे जाणार आहोत, कारण मॉर्निंगला फक्त चहा नाश्ता आमचा झालेला होता आणि मला नाश्तासुद्धा करायचं मन अजिबात नव्हतं. मॉर्निंगला थोडंफारच मी खाल्लेलं होतं. तर आता इकडं गारगार ज्यूस घेतो आणि मगच आम्ही जायला निघणार आहोत. आणि कारचं पण थोडंफार काम राहिलेलं आहे, म्हणजे रात्रीची म्हणत होती लाईट वगैरे अचानकच ती शॉर्ट झालेली होती, तर ते पण काम राहिलेलं. उदगीरमध्ये थोडंसं काम होतं, म्हणजे एक अर्धा तास आम्ही इथंच थांबलेलो होतो ज्यूस वगैरे घेऊन. मग त्यानंतरच आम्ही घरी जायला निघालेलो होतो. घरी गेल्यानंतर तर गोंधळ सुरूच होणार होता. तर फायनली आम्ही घरी येऊन पोहोचलेलो आहोत आणि लॉक वगैरे काढते आणि बघते घरची अवस्था कशी झालेली आहे. म्हणजे एक दिवसही कुठंतरी गेलं ना पूर्ण घरची अवस्था बिघडते आणि आपल्याला तिथं एक तास लागण्याजागी दोन तीन तास लागतात आरामात, कारण ते तितका धूळ, ते भांडे कुंडे सगळे हडकून जाणार, हे इतकं कामाचं गोंधळ होतं ना, खरंच कधीच घर सोडून जाऊ नये असं वाटतं घरी आल्यानंतर. पण जेव्हा आपण बाहेर जातो ना खरंच छान वाटतं आणि बाहेर गेलंही पाहिजे, वातावरणाचा एन्जॉय घेतलंही पाहिजे, कारण दिवसभर आपण किचनमध्ये किचनमध्ये फक्त किचनमध्येच राहतो <laughs> असं होतं. तर आल्यानंतर सगळी कामं मी आवरली, कपडे वगैरे धुवून घेतले आणि भांडे कुंडे जितके झाले होते सगळे मी क्लीन करून घेतलेले होते, कारण रात्री भात बनला, मॉर्निंगला हे ते सगळं जिकडल्या तिकडे दिनेशने टाकलं. आल्यानंतर सगळं मी आवरलं आणि देवपूजा वगैरे केलेली आहे. आणि तोपर्यंत दिनेश पण आले, तो गेला होता आज कॉलेजला, आता आलेला आहे. आणि आल्यानंतर इकडे बघू शकता हे रामफळ ताईनं दिलेलं होतं दीपकपाशी आणि आजही पिकलेलं आहे. मी दीपकला सोबत घेऊन जा म्हणलेले होते, पण नेलेला नाही. म्हणत होता मम्मी मला तिथे नाही तर खाणं होणार नाही, तर ठीक आहे म्हणजे इथंच ठेवून गेलेला होता आणि आज व्यवस्थित ते पिकलेला आहे. तर दीपक दिनेश इकडं खायला घेत आहे, पण याचं जरा टेस्ट थोडासा वेगळाच होता. <laughs> म्हणजे मला वाटलं किती गोड असेल हे, पण टेस्ट जे आहे ना तितका गोड नव्हता. जसं सीताफळ असतं ना तसं रामफळ नसतं, थोडंसं जे टेस्ट म्हणतात ना थोडंसं कमी असतं यात.
टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे सव्वा दहा वाजलेले आहेत आणि मी रेडी झालेले आहे उदगीरला जाण्यासाठी. खिडक्या वगैरे सगळ्या मी बंद केलेल्या आहेत, बघू शकता. फक्त दार लावायची. त्यांच्यासाठी टिफिन इकडं मी भरून ठेवलेला आहे आणि बॅग पण रेडी आहे माझी. म्हणजे जास्त काही मी घेतलेलं नाही, फक्त एक पाण्याची बॉटल आहे, म्हणजे ताण खूप लागते, एक पिशवी आहे, स्टॉल वगैरे इतकंच घेतलेलं आहे. आणि अर्चना अर्चना येणार आहे आणि अण्णा येणार आहे. ते गावाकडनं बसतील एस टीमध्ये आणि मग फोन लावतील, म्हणजे त्याच एस टीला मला पण जायचं आहे. आणि दिनेशला बोलवलेलं आहे घरी, म्हणजे दिनेश येईल, चावी टिफिन हे सगळं घेऊन जाईल तो. आणि दुपारी बाबा जेवण करायला येतात, मग तेव्हा पण दिनेश येऊन जेवायला वाढेल. कपडे मी आज हाताने धुलेत, कपडे धुवून झाले, भांडे सगळी किचनची कामं मी आवरून घेतलेली आहे आणि माझी बॅग पण रेडी आहे, मी पण रेडी झालेली. कुठेतरी जायचं म्हणजे की हातात एक मशीन येते, पटकन कामं आवरतात. तर दिनेशचा वेट करते, दिनेश आले तर पटकन मी जायला निघणार आहे. आणि तुम्ही म्हणाल आता कशाला उदगीरला जात आहे, तर लग्नाची खरेदीदारी म्हणजे रुखवताचं सामान घेण्यासाठी आम्ही जात आहोत. आता बघूया तिथे गेल्यानंतर आम्ही काय काय दिसतं, काय काय घेतो. आता तिथं गेल्यानंतरच आम्हाला समजेल, कारण आता इथून जर विचार करून गेलो तर आम्ही काय घ्यावं काय नाही काही सुचत नाही. तिथे गेल्यानंतर जसं समोर वस्तू दिसतील ना तसं घ्यायला. तर फायनली आम्ही एस टीमध्ये बसलेलो आहोत. म्हणजे गावाकडनं अर्चना आणि अण्णा दोघंजण एस टीमध्येच होते आणि मला फोन लावलेला होता. तर दिनेश आणून मला बस स्टॉपला आणून सोडला आणि एस टीमध्ये मी बसलेले आहे आणि आम्ही उदगीरला येऊन पोहोचलेलो आहोत. तर बघू शकता इकडं किती ट्रॅफिक आहे. तर फायनली उदगीरला येऊन पोहोचलेलो आहोत. आता बघूया आता काय काय खरेदारी, म्हणजे सगळी रुखवताची खरेदारी आम्हाला करायची आहे. मी, अर्चना आणि अण्णा तिघंजण आलेलो आहोत आणि आज कल्पना आणि अरुणा हे आपण दोघी येणार आहे तिथं उदगीरला आणि सगळेजण आम्ही एकत्रच गावाकडे जाणार आहोत. म्हणजे खूपच गोंधळ आहे यावेळेस माहेरमध्ये, सगळ्या बहिणी आम्ही आलेलो आहोत. फक्त राहिलेली आहे ती अश्विनी आणि रोहिणी, त्या दोघीजण उद्या येणार आहेत. तर आता आम्ही इथं आलेलो आहोत, म्हणजे आम्हाला जायचं आहे हनुमान कट्ट्याला. म्हणजे सगळे रुखवताची जीही सामग्री पाहिजे ते आम्हाला तिथंच भेटते. तर आम्ही अगोदर तर बसस्टॉपला उतरलो, आता तिथून आम्ही ऑटो केलेला आहे, कारण इथून थोडंसं दूर आहे आणि ऊन खूप आहे ना, उन्हामुळे ना कुठेही जावंसं वाटत नाही पायी पायी. तर ऑटो केलेला आहे, म्हणजे पटकन आम्ही जाऊ, कारण घरात नाही यायला थोडासा लेट झालेलाच होता. तर आम्ही ऑटो पकडली आणि आम्ही जात आहोत इकडं हनुमान कट्ट्याला, कारण इथं सगळी सामग्री भेटते, आम्हाला विचार करण्याची गरज नाही, सगळं समोर असतं, म्हणजे पटकन आपल्याला घेता येतं. थोडंसं बघण्यामध्ये आणि विचार करण्यामध्ये थोडासा फरक असतो. जी ही वस्तू छान दिसली व्यक्ती घेतं, आणि जेव्हा विचार करून करून आपण दुकानं शोधतो ना, त्यामध्ये थोडासा जे आहे ना एक वस्तू येतं एक येत नाही, ती शोधाशोध करण्यामध्येच वेळ भरपूर जातो. पण इथं काही शोधण्याची गरजच नाही, सगळ्या सगळ्या वस्तू समोर असतात. तर आलेलो आहोत आम्ही. इथं खूप गर्दी होती, म्हणजे खूप ट्रॅफिक, म्हणजे जायलाच आम्हाला अर्धा तास तरी लागला असेल, खूप ट्रॅफिक होतं. तर फायनली आम्ही येऊन पोचलो होतो हनुमान कट्ट्याला आणि इथं बघू शकता मी बघत बघत जात आहे, सगळं सगळं रुखवताची जी लग्नात आपल्याला द्यायची सामग्री सगळी सगळी इथं भेटून जाते, काही शोधण्याची गरज नाही. सूप, दुरडी, फडे, परत सगळी छोटी मोठी वस्तू, रुखवत, परत झुमर, पडदे जेही आपल्याला लागणार आहे सगळ्या वस्तू इथं आरामात इझिली भेटून जातात. कुठेही आपल्याला धावपळ करण्याची गरज नाही, कारण पूर्ण लाईन इथं सगळे दुकानं तेच आहेत, तुम्ही बघू शकता. म्हणजे जास्त विचार करण्याची गरज नाही, सगळ्या वस्तू आपल्याला समोरासमोरच भेटून जातात. जे जे लागतं म्हणजे ते सामग्री इथं ठेवली जाते. तिथं हळदी, कुंकू, सुपारी सगळं ठेवलेलं आहे. तर अगोदर तरी आपले मला म्हणजे आम्हाला काय घ्यायचं आहे लग्नाच्या सामग्रीमध्ये, ओटीची सामग्री. म्हणजे अगोदर आम्ही हळदी कुंकू घेतलं, त्यानंतर सुपारी घेतलेली आहे. मग त्यानंतर हळदीचं कोंब, खारीक, जेही आता पूजे ओटीची सामग्री असते ना ते आम्ही घेतलेले आहे. परत खोबरं आता जेही आम्हाला रुकवताच पाहिजे होतं सगळं आतमध्ये या भैयानं ठेवलेलं होतं. ते भैया म्हणत होते की आतमध्ये बसा, तुम्हाला जेही पाहिजे आम्ही व्यवस्थित देऊ आणि सगळी पॅकिंग करून देऊ. तर आम्ही त्या निवांत बसलेलो आहोत. ते भैया सगळं दाखवत आहे. तिथं बघू शकता पूर्ण दुकान ही जे आहे ना भरलेली आहे. छान छान खूप सुंदर अशा वस्तू आहेत. पडदे आहेत, झुमर आहेत, जे जे आपल्याला लागतं सगळ्या वस्तू यांनी इथं ठेवलेल्या आहेत. म्हणजे त्यांना माहिती आहे सगळं जे हे आपल्याला रुकवताच पाहिजे ना त्याच वस्तू इथं भेटून जातात. सगळ्या वस्तू त्यांनी न मागताच आणून दिलेल्या आहेत. तर इकडं बघू शकता सगळं इथं कळश आहे, महादेवाचं पिंड आहे, परत हे जे सोनेरी जे टोपले आहेत ना ते पण ठेवलेले आहेत, जाळीचे आहेत, त्यामध्ये सगळे रुकवताच्या वस्तू घालून ठेवण्यासाठी खूप सुंदर सुंदर वस्तू इथं भेटत होत्या. म्हणजे वेगळं विचार करण्याची गरजच नव्हती आम्हाला. तर आम्ही सगळं जे आहे ना रुकवताच आम्ही घेतलेलं आहे. आणि आता आलेलो होतो आम्ही जनरल स्टोअर्समध्ये. इथं पर्स घ्यायचं आहे, जे जे मेकअपचं सामान पाहिजे होतं, मेहंदीचं कोन, नेल पेंट, सगळ्या छोट्या मोठ्या वस्तू मेकअपच्या आम्ही घेतलेल्या आहेत अगोदर. आणि भाशिंग पण आम्ही घेतलेला आहे. परत बाकीची खरेदारी झालेली आहे, पण जे जे विसरलेलं होतं ते लिस्ट टाकून आम्ही घेऊन आलेले आहे आणि आम्ही सगळं इथं घेतले. तर सगळी खरेदारी झालेली आहे आणि घेता घेताना दुपारची तीन वाजलेले होते आणि आता भूक पण लागलेली आहे. तर आम्ही एका ठिकाणी ज्यूस घेतलं, पण ज्यूस पण तितकं व्यवस्थित नव्हतं. म्हणजे आम्ही ज्या दिवशी इथं आलेलो होतो म्हणजे मंगळवार होता त्या दिवशी आणि इथं लाईट नव्हते असं म्हणत होते. म्हणजे आज लाईट इकडं येणारच नाही असं म्हणत होते, त्यामुळे गार काही आम्हाला भेटलेलं नव्हतं. तर आम्ही ज्यूस घेतलं, म्हणजे ज्यूस पण नाही, लिंबू पाणी घेतलं आणि त्यानंतर आम्ही नाश्ता करण्यासाठी गेलो होतो. नाश्ता वगैरे झालेला आहे, पोटपूजा झालेली आहे आणि आता आमची खरेदारी झाली आहे. सगळ्या वस्तू आम्ही घेत घेत जात आहोत आणि पायी पायी तर जाणं होणार नाही, कारण खूप साऱ्या वस्तू पिशव्या वगैरे होत्या आमच्याजवळ. तर ऑटो पकडायचा आहे तर तेच बघत आहोत. आणि इकडं भाजी म्हणजे भाजी मार्केटमध्ये आलेलो होतो आम्ही, लसूण वगैरे घ्यायचं होतं, परत आणखीन भाजीसाठी हिरवी मिरची हे ते सगळं आम्ही बघत आहोत इकडं. परत आंबे, खूप सारे आंबे, म्हणजे आंब्याचं सीझन आहे आता, बघावं तिकडे आंबे, तर आंबे आम्ही घेतले. तर सगळी खरेदारी झालेली आहे. आम्ही ऑटो पकडून आलेलो बस स्टॉपला आणि उदगीरचं बस स्टॉप जे आहे ना ते पाडून बांधकाम चालू आहे इकडं, त्यामुळे इकडं छान व्यवस्था केलेली आहे. पत्र्याचं शेड केलेलं आहे, फॅन लावलेले आहेत, खूप छान व्यवस्था केलेली आहे. तर इथं बसलेलो आहोत. तर थोडा वेळ बसलो आणि तितक्यात फोन आला कल्पनाचा की आम्ही आलेलो. तर आपण इथं बस स्टॉपला आलेले आहेत. तर आता सगळी आमची जत्रा आता माहेरी निघालेली आहे. सगळ्या बहिणी आम्ही आलेलो, फक्त दोघी बहिणी राहिलेल्या आहेत, फक्त अश्विनी आणि रोहिणी दोघीजण आलेले नाहीत, ते उद्या येणार आहे दोघीजण. आम्ही सगळेजण आलेलो आहोत आणि खरंच खूप छान वाटत होतं. ऊन आहे, गरमी आहे, कसं वातावरण आहे तिकडं आमचं लक्ष नव्हतं, फक्त आमचं सगळ्यांना भेटून इतकं छान वाटत होतं. खूप एन्जॉय आम्ही केलं. आणि आमच्या या गोंधळामध्ये ना एस टी निघून गेलेली आहे. आता एस टी आहे पाच वाजता. तेच म्हणत होती कल्पना की एस टी तरी पाच वाजता आहे, तर आपण सौम्याला ड्रेस घेऊया. तर आम्ही ड्रेस घेण्यासाठी जात आहोत. तर आलेलो आहोत आम्ही इथं. काय म्हणत होती म्हणजे उदगीरचं काही मला माहिती नाही, कल्पनाला माहिती आहे. तिची खरेदारी जी होती इथंच होते, आमची कमलनगरला होते. तर ती म्हणत होती उदय भवन काहीतरी म्हणली. इथं आलेलो होतो आम्ही सौम्यासाठी ड्रेस घेण्यासाठी. तर तेच बघत आहोत की कुठल्या दुकानात म्हणजे घागरा टाईप असा ड्रेस घ्यायचा होता, तेच बघत होतो. तर